हाय गाईज, स्वागत आहे तुमचं मराठी टॅरो रीडिंगमध्ये. फ्रेंड्स, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. फ्रेंड्स, ही टाइमलेस रीडिंग आहे, जेव्हाही तुम्ही पाहताल तेव्हा तुम्हाला ही लागू होऊ शकते. पहा फ्रेंड्स, आजचे हे जे कार्ड आलेले आहे अतिशय पॉझिटिव्ह एनर्जी आहे. सर्व क तीन चार जे कार्ड आलेले आहे ते मेजर आर्कानाचे कार्ड आलेले आहे. मी तुमच्या व्यक्तीविषयी रीडिंग करण्यासाठी हे कार्ड टाकले होते. पहा, तुमच्या व्यक्तीच्या मनामध्ये तुमच्याविषयी खूप प्रेम आहे, ते तुम्हाला त्यांचं भाग्य समजत आहे. The wheel of फॉर्च्यूनचं कार्ड खूप पॉझिटिव्ह आहे. त्यांना खूप मोठं सेलिब्रेशन करायचं आहे आणि सेलिब्रेशनही होणार आहे. अनेकांना पैशाच्या बाबतीतही सेलिब्रेशन होणार आहे. तुम्हाला अनपेक्षितपणे कुणाकडून तरी मदत मिळणार आहे. द मॅजिशियनचं कार्ड हे सांगतं चमत्कारिकरित्या तुमच्या जीवनामध्ये परिवर्तन होणार आहे, परंतु तुमच्या व्यक्तीला तुमच्याकडं येण्यासाठी थोडासा मार्ग मिळत नाही आहे, परंतु ती व्यक्ती तुम्हाला त्यांचं भाग्य समजत आहे आणि तुमच्याकडे येण्याचा खूप प्रयत्न करत आहे. द सनचं कार्ड खूप पॉझिटिव्ह आहे, यामध्ये यश त्यांना नक्की मिळणार आहे. ज्यांचं भाग्य एकमेकांबरोबर जुळलेलं आहे ते व्यक्ती एकमेकांना नक्की भेटणार आहेत. कारण पहा, सेलिब्रेशनचं खूप प्र पॉवरफुल हे कार्ड आलेलं आहे. थोडंसं दुःख ह्याची एनर्जी आहे, कारण मिलन लवकर होत नाही म्हणून तुमची व्यक्ती खूप दुःखी आहे, परंतु ते प्रयत्नामध्ये आहे की तुमचं मिलन व्हावं आणि सेलिब्रेशन व्हावं. तर हे एनर्जी प क्लेम करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.